नवरात्र उत्सव अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपला असून नाशिकमधील सर्वच देवी मंदिरं नवरात्र उत्सवासाठी सज्ज झाली आहेत. या उत्सवासाठी भाविकांची मांदियाळीच मंदिर परिसरात दिसते. याच पार्श्वभूमीवर सांडव्यावरील देवी मंदिराचीही जय्यत तयारी सुरू आहे. मंदिराची रंगरंगोटी, विद्युत रोषणाईचं कामही पूर्ण झालंय. याविषयी अधिक माहिती शांताराम मोरेंनी दिली.
हे सालाबादप्रमाणे हे काम आमच्याकडेच असतं. मंगलमूर्ती आर्ट्स, मी शांताराम शंकरराव मोरे आणि हे काम सलग पाचव्या वर्ष यंदाचं आमचं आहे. तर हे गेल्या शुक्रवारपासून काम सुरू झालेलं आहे, तर शनिवारपर्यंत अपेक्षित आहे का हे सर्व काम पूर्ण होईल.
रंगकामामध्ये तुमच्याकडं क- मूर्तीपासून सर्व कामं असतात का? रंगकामामध्ये कुठले कुठले कामं तुम्ही करतात?
रंगकामामध्ये मग आमची स्पेशालिटी मूर्ती रंगकामाची जी आहे, तर त्यासाठी आम्ही खास देवीचीच मूर्ती पूर्ण व्यवस्थित रंगवण्यासाठी आम्हाला पाचारण केलं.
सांडव्यावरच्या देवीला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं आहे. गोदावरी नदीच्या तीरावर हे मंदिर आहे. नवरात्रीत सर्वच भाविक मोठ्या श्रद्धेनं देवीचरणी नतमस्तक होताना दिसतात. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी योगेश मोरे, नाशिक.